Yeah bro, look at this.
Vlogging has been start for the day.
Yeah yeah Yeah.
For the day.
For the day.
We going Ambivli हे रेल्वे स्थानक.
Yeah.
माझी इंग्लिश संपली, आता भाऊ करेल पुढचं.
Yeah. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या ब्लॉग मध्ये.
आज प्रज्वल घरी आला होता म्हणून आम्ही आंबिवली स्टेशनला जाऊन पटापट ट्रेन पकडली. शाळेला पोचलो व पटापट रिक्षा पकडून कॉलेजला पोचलो. पण इथे एक ट्विस्ट आहे. डायरेक्ट कॉलेजला न जाता प्रज्वल मला बोलला की चल डोसा खायला, म्हणून आम्ही दोघे डोसा खायला गेलो होतो. एक साधा उत्तप्पा आणि मसाला डोसा पोटामध्ये टाकून बसलोच होतो की इतक्या श्रावणी आणि आशिका आले. त्यांना घेऊन आम्ही कॉलेजमध्ये गेलो होतो. कॉलेजमध्ये आज मी जास्त काही शूट केलं नव्हतं म्हणून पटापट आम्ही तिघेही घरी जायला निघालो. आज मी माझ्या मावशीकडे चाललो होतो. मला रस्त्यामध्ये काही कार्टून मिळाले, ज्यांनी मला त्यांच्याकडे असलेले काही कार्ड्स दाखवले. ही मुलं मला ओळखत नव्हती, मी यांना ओळखत नव्हतो, पण खरंच यांच्यासोबत खूप मजा आली.
काय?
तू आहेस.
आई शपथ, मी कुठल्या अँगलने तो दिसतो. हा तर आमचा यश आहे.
ये तू आहे दादा रोनाल्डो.
पप्पी तुला.
हे तर काहीच नव्हतं, खरी गंमत तर पुढे होती.
इंडियाचा सगळ्यात मोठा गेट.
सगळ्यात मोठा गेट कॉलगेट.
बरोबर.
अरे यार शिट यार, मला माहित.
आज दिवस चांगलाच होता. या मुलांनी पण माझ्या तोंडावरती एक स्माईल आणली होती, म्हणून त्यांना बाय करून मी माझ्या मावशीच्या घरी निघालो. घरी पोचलो, एक छोटंसं काम होतं ते करून पटापट परत माझ्या घरी जायला निघालो. रस्त्यामध्ये काहीतरी मॅटर झालं होतं. मला असं वाटलं की जेवढं आपण गाडीने चालतो त्यापेक्षा चालत जाताना खूप मजा येते, म्हणून मी आता ह्यापुढे चालतच जाणार आहे असं विचार करत मी चालत चालत शाळ स्टेशनला पोचलो. ट्रेन आली नव्हती, ट्रेनला बराच वेळ होता, म्हणून एका साईडला जाऊन बसलो की तितक्यात माझी ट्रेन आली. पटापट आंबिवली स्टेशनला उतरून मी माझ्या घराकडे निघालो. आजचा दिवस खूपच चांगला गेला होता. मुलांनीही माझ्या चेहऱ्यावरती स्माईल आणली होती. आजच्यासाठी एवढंच. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.